त्याला आवाज दे, झाली का त्याची तयारी विचार.
ए जाऊ, चल ना, चल.
चला यायचं ना, चला मग निघा, चला चला. कपडे बिपडे घालून मस्त तयार झालेत. मोबाईल घ्यायचा तर घे तुझा, तुझा पण घे ग. बघा कसा नटून थटून तयार झालाय फार एकदम. चला नो, आम्ही आज चाललो आहे अंबरनाथच्या शिवमंदिरला दर्शनासाठी. श्रावणचा महिना आहे, त्यासाठी आज म्हणलं सुट्टी पण आहे, तर आज दर्शन घेऊन येऊ. आणि आम्हाला जवळ पण आहे अंबरनाथ शिव मंदिर. बऱ्याच दिवसापासून चाललं होतं जायचं जायचं. मुलगा माझा माझा खुश आहे, तयारीमध्ये आहे, बायको पण तयारीमध्ये आहे. तर आम्ही चाललोय आता. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दाखवूच शिवमंदिर कसं आहे काय ते. बघत राहा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत. त्यातून खाली नाही आलो तर लगेच पाऊस चालू झाला. बघा लगेच कसा पाऊस चालू झाला. जायचं होतं, खाली आलो नाही तर लगेच चालू झालं. आमचं घर मस्त वातावरण आहे, सुंदर परिसर आहे आमच्या घराचा. हे बसले दोघं इथं, पाऊस चाललाय. पाऊस निघाला का मग निघायचं. एवढा वेळ नव्हता ना, आताच यायला लागलाय. काय बरोबर, आता आम्ही badlapur स्टेशनला आलेलो आहे. आता ट्रेनची वाट बघतोय आणि ट्रेन आली का मग आम्ही अंबरनाथला उतरणार आहे. तर थोडा वेळ ट्रेन आली का मग आम्ही जातो. आता आम्ही अंबरनाथ स्टेशनला उतरलेलो आहे. आता इथून रिक्षा पकडणार आणि शिवमंदिरला जाणार. अंबरनाथ स्टेशनला आलेलो आहे आता, तर शिवमंदिरला जायचं आहे. बाहेर स्टेशनच्या बाहेर रिक्षा आहे, ती पकडणार आणि जाणार. शिवाजी चौक आहे अंबरनाथ स्टेशनच्या बाहेर. इथं पण दहीहंडी लागलेली आहे. दहीहंडीचा कार्यक्रम आहे, इथं पण ऑर्केस्ट्रा आहे. ही दहीहंडी. हा शिवाजी चौक आहे अंबरनाथ स्टेशनच्या बाहेर. फायनली आम्ही अंबरनाथ शिव मंदिरपाशी आलेलो आहे. आता शिव मंदिरकडे चाललेलो आहे. हे शिव मंदिर अंबरनाथचं समोरच आहे. हा ओढा आहे, हा पावसाळ्यात फुल असतो एकदम. आज पाणी कमी आहे. पुलावरून जायचं तिकडं. हा गोविंद पूल आहे, गोविंद नाही, हा दुसरंच आहे. हा त्याचं नाव वेगळंच आहे, आता आठवत नाही. समोर मंदिराचा परिसर आहे, हे मंदिर आहे. आता इथून आज जायचं आहे. आज गेल्या परत तुम्हाला दाखवलं की हे अंबरनाथ शिव मंदिर बघा किती प्राचीन शिव मंदिर आहे.
आज सुट्टी असल्यामुळे आज गर्दी पण आहे खूप. हा मंदिराचा परिसर आहे. हे बघा, आज आजूबाजूचा परिसर आहे. आम्ही तिथून आलो, इथून यायचं आतमध्ये यायचं गेट आहे. आता आतमध्ये जाणार आहे दर्शनाला. चला तर मग आता आतमध्ये दर्शनाला जाऊया. हा मुलगा आणि बायको पुढे गेलेले आहे. श्रावणमध्ये इथं खूप मोठा कार्यक्रम असतो. हे अंबरनाथ शिव मंदिर बघा, किती प्राचीन मंदिर आहे. पूर्ण असं खांबांवरती रचलेलं आहे. इतिहास तर असा आहे की सांगतात की पांडवांनी एका रात्रीत बांधलेले आहे म्हणून. तरी पण बघूया, इथं लिहिलेलं असेल तुम्हाला दाखवतो काय आहे कसं ते. इथं श्रावण मासाचे कार्यक्रम असतात. हो, इकडून आता आतमध्ये जायचं दर्शनाला. पब्लिक पण खूप आहेत. चला तर मग दर्शन घेऊया. आतमध्ये आलेलो आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे मंदिर प्राचीन शिव मंदिर आहे. आता दर्शनाला चाललोय आतमध्ये. हे मंदिरातनं काढू ना ते. ये बाळा इकडे दर्शन घ्या. इथं पण आहे बघा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सरकता या व्यवस्थित या. जय भोलेनाथ, भीमाशंकर महाराज. एक ही दर्शन घे. मंदिराच्या बाजूलाच एक छोटंसं हे आहे. दर्शन झालेले आहे आमचे. आता बाहेर आलो. बाहेरून आता मंदिराची प्रदक्षिणा घालायची. बघा हे मंदिर आहे, किती प्राचीन मंदिर आहे. शिल्पकला किती कोरीव आहे बघा हे शिल्प.
कहानी दीदी फोन कर रही सात पटना वाला.
प्राचीन इतिहास आहे. खूप लांबून लांबून लोक इथे दर्शनाला येतात.
बघा ना.
आणखीन एक इथं एक जागा आहे बरं का, बाहेरून दर्शन घेतात ना, तर इथं कुठेतरी एक हे आहे, तिथून आतमध्ये बघितलं का डायरेक्ट पिंड दिसते. इथेच कुठेतरी होतं, पण ते आता सध्या बंद केलं वाटतं. पहिलं होतं इथं, इथून इथेच कुठेतरी होतं, बघितलं का आतमध्ये पिंड दिसायची, त्याला बाहेरून मुख दर्शन म्हणायचं. बघा हे मंदिर प्राचीन आहे पूर्ण, असं एक खांबावरती रचत रचत गेलेले आहे, त्यापासून हे तयार झालेलं आहे. हे आजूबाजूचा परिसर, गणपती बाप्पा, ओम श्री गणेशाय, ओम गणपती. इथं कुंड आहे, पाण्याचं कुंड आहे इथं, पाणी पण याच्यात, कासव पण. बाळा कासव आहे बघ, बघितलं, याच्यात कासव पण आहे. चला असेच पुढे जाऊया. या ठिकाणी एक मस्त असा सजावट केलेली आहे, म्हणजे एक तर श्रावण मास असल्यामुळे इथं एक उपक्रम आहे. हे असं एकदम मस्तपैकी पिंड, शंकराची पिंड, भोलेनाथ, ते मस्त झालं. ते म्हणजे उपासना चालू आहे, तसं हे सगळं बनवलेलं आहे इथं. अभिषेक वगैरे सगळं करता येतं डेली. ओम नमः शिवाय, ओम नमः. दर्शन झालेलं आहे आता, तर आमचं दर्शन झाले, आता आम्ही निघतोय आता परत दर्शन करून. जर तुम्हाला यायचं असेल तर अंबरनाथला यावं लागेल रेल्वेने, आणि तिथून आल्यावरती रिक्षा केली का रिक्षाने 20 रुपयेच भाडं लागतंय. 20 रुपये रिक्षावाला तुम्हाला इथपर्यंत सोडेल, जवळ आहे, जास्ती लांब नाही आहे, कधी पण येऊ शकता. तर कसं आहे आता श्रावण सोमवार असल्यामुळे श्रावण चालू असल्यामुळे जरा गर्दी आहे. चालेल,
राजा दानमित्रनादुलतेन
म्हणजे याच्यावर धागा बांधते ऐकू,
स्तभ्यो ब्राह्मणेभ्यश्च यः समर्पयेत् सर्वा श्री महादेवस्य प्रसादतः।
हातामध्ये मंत्र पुष्पांजली केलेला धागा बांधतोय.
ते बघ तुझे मम्मी पप्पा तिकडे त्या साईडला.
मुलगा पण बांधतोय.
वो सोमवार को आए, सोमवार को नहीं आते ना, आज ही का दिन फिक्स है। <laughs> मंगलवार। ये बद्धो बलि राजा नमस्ते रुद्रेभ्यो ये देवी ये वातवर्तमातेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर दशोर्ध्वा निकालो।
तुला लावलं का? बघू. अरे वा,
करचरणं कृतं वा कायजं कर्मजं वा सर्वं वा अपराधं
ओम नमः शिवाय.
विहितं विहितं वा।
दरवाजा काढा आता.
आवा जल्दी आवा, तुम हो आवा। नमस्ते रुद्रेभ्यो ये दिव्ये ये संवातवर्तनिर्वातेभ्यो दश प्राचीर दश दक्षिणा दश प्रतीचीर नमस्तेस्तु
7 तारीख को गणपति।
आना घर पे.
भगवान विश्वेश्वराय त्रयंबकाय त्रिकालाग्नि
पवन दादा आता है।
पवन दादा आता है, तू क्या दर्शन के लिए नहीं आएगा तो?
काला कालाग्नि रुद्राग्नि कालाग्नि काला।
8 तारीख, 9 तारीख को आएगा।
हाँ,
9 तारीख। उस दिन टाइम नहीं रहता।
सोमवार को, सोमवार को आएगा.
चश्मा निकाल दीजिए।
हाँ, उस दिन टाइम नहीं मिलता।
ओम तू भी आना घर पे दर्शन के लिए.
कहाँ दीदी? हाँ हाँ जी,
नहीं आएगा तो दूसरे दिन बैठने नहीं देगी.
<laughs> निश्चिंत रहो। <laughs>
तर मित्रांनो, हे होतं आमचं आज म्हणजे ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलं तुम्हाला अंबरनाथचं शिवमंदिर. शिवमंदिर कसं जायचं, कुठून यायचं, किती लांब आहे. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही अंबरनाथला स्टेशनला येऊ शकता ट्रेननी आणि तिथून ईस्टला यायचं. ईस्टला बाहेरच आल्यावरती तिथून रिक्षा भेटतात. त्यांना सांगितलं शिवमंदिरला जायचं, ते तुम्हाला इथे येऊन सोडतात. 20च रुपये लागतात, काय जास्ती लांब नाही. कधी यायचं झालं तर येऊ शकता. आता सोमवार आहे, सोमवार तर जास्ती गर्दी असते, श्रावणमध्ये पण जास्त गर्दी असते. तुम्हाला कधी येऊ शकता. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय. आणि व्हिडिओ आमचा आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आता, तर आम्ही परत आता चाललो आहे.
हे गहू
ये इकडे बाळा, गहू
मांजरवर आलं.
इकडे बघा, बोला ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
बोला. तो आमचा व्हिडिओ कसा आवडला?
एक फोटो काढा. छान आहे, तर लाईक करा.
आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
चला मग.